100% हा गैरसमज तुम्हाला देखील असेल की टिटॅनस म्हणजे धनुर्वात हा फक्त गंजलेल्या गोष्टींनीच होतो, तर असं नाहीये. मित्रांनो, टिटॅनस हा एक बॅक्टेरिया आहे ज्याला आपण क्लॉस्ट्रेडियम टिटॅनी म्हणतो. हा प्रेझेंट असतो संपूर्ण एन्व्हायरमेंट आणि मेजरली सॉइलमध्ये. सो हा पसरतो कसा? तर ज्यावेळेस पण माणसाला एखादी जखम होते, त्या जखमेतून हा शरीरामध्ये एंटर होतो आणि शरीरामध्ये एंटर झाल्यानंतर हा एक स्पेशल प्रकारचा टॉक्सिन रिलीज करतो, ज्याला आपण म्हणतो टिटॅनोस्पाझिन. टिटॅनोस्पाझिन हा शब्द म्हणला आहे स्पाझम पासून आणि स्पाझमचा अर्थ होतो अकडन. आणि हा शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सिमटम्स आणतो आणि पहिलं सिमटम्स जे आपल्याला दिसतं, ज्याला आपण म्हणतो लॉक जॉ. आणि दुसरं मेजर सिमटम्स येतं, ज्याला आपण म्हणतो ऑपिस्टोटोनस पोझिशन, म्हणजे माणसाचा आकार हा धनुष्यासारखा पूर्ण गोल आकार होतो. तर आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल टिटॅनस पासून प्रिव्हेंट कसं करायचं, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पार्ट 2 साठी फॉलो करा.